तर जय शिवराय मित्रांनो, मी Vinod Kamble स्वागत करतो तुमचं सह्याद्री भटकंती ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि आजची आपली भटकंती आहे भामचंद्र गुहा. तर मी मंगरूळ किल्ला जो तळेगाव MIDCमध्ये आहे तिथे अगोदर गेलो होतो आणि तेथून अन्य काही ठिकाणी आहे जवळ आसपास, तर ते मी एक्सप्लोअर करणार होतो. त्यापैकी एक हे आहे भामचंद्र गुहा. तर तेथून जवळपास 18 किलोमीटर हे अंतर होतं भामचंद्र गुहापर्यंतचं. गुगल मॅपच्या लोकेशनने मी आणि लोकांना विचारत इथपर्यंत पोहोचलो. तर इथे एक हनुमानाचं मंदिर आहे, तेथून तो ट्रेक सुरू होतो.
मारुती मंदिराशेजारूनच मार्ग गुहांकडे जातो. हे भामचंद्र डोंगर येथील गुहा मंदिर व लेणी यासोबतच संत तुकाराम महाराजांच्या पदस्पर्शाने पावन. हे ठिकाण साक्षात्कार भूमी म्हणून देखील ओळखले जाते.
तर हनुमान मंदिरापासून मी ह्या बाजूने असा वर आलो होतो आणि पुढे गुहांकडे निघणार होतो, पण एक वाट उजवीकडे जाताना दिसली म्हणून इथे आलो. तर इथे असं एक दगडांची एक वास्तू आहे आणि ह्या बाजूने आपल्याला काही मार्ग दिसत आहेत जे खालच्या दिशेने उतरत आहेत. तर अन्य काही मार्ग असतील जे इथे येत असतील आणि असे हे मार्ग एकसोबत इथे मिळून गुहाच्या दिशेने वर जात आहेत. वाटेत आपल्याला ही शौचालयाची व्यवस्था केलेली दिसून येते. तर बऱ्याच ठिकाणी लाईटची व्यवस्था देखील आहे. हा मार्ग आहे गुहांकडे जाणारा.
लेणी परिसरात येताच पहिले कातळात कोरलेली पाण्याची टाकी दिसली. या लेणी समूहातील पहिली गुहा हे भगवान भामचंद्रांना समर्पित गुहा मंदिर. दगडी खांबावर तोललेले सभामंडप आणि गर्भगृह अशी एकूणच मंदिराची आखणी. या गुहा मंदिराच्या सौंदर्यात भर घालते ते येथील बारीक कोरीवकाम. सोबतच अनेक देवी देवतांच्या कोरीव मूर्ती येथे आहेत. वारकरी संप्रदायासाठी हे ठिकाण अतिशय महत्त्वाचे, त्यामुळे त्यांची वर्दळ येथे नेहमीच असते. श्रावण महिना आणि महाशिवरात्री दरम्यान हा डोंगर भाविकांनी बहरतो. मंदिराजवळील टाकीतील पाण्याची मधुर चव नक्कीच घ्यावी.
राज्याच्या कानाकोपऱ्यातून अभ्यासासाठी अनेक साधक येथे येत असतात. काही आठवडे ते महिने ते अगदीच काही वर्षापर्यंत त्यांचे येथे वास्तव राहते. निरखून पाहिले तर दगडात कोरलेल्या बऱ्याच वास्तू या परिसरात दिसतील. तुकोबांना भगवान पांडुरंगाचे दर्शन झाले ती गुहा वरच्या भागात आहे, जेथे जाण्यासाठी कातीळ कोरीव पायऱ्यांचा मार्ग. याच गुहेत तुकोबांना निराकार श्री विठ्ठलाची भेट झाली असल्याचा उल्लेख त्यांच्या अभंगात आढळतो. विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीसोबतच भिंतीवर कोरलेले तुकोबाचे शिल्प आहे, ज्यात वाघ, विंचू, साप, मोर यासारखे वन्यजीव देखील कोरलेले दिसते. गुहेशेजारीच भागीरथी कुंड आहे. पुन्हा खाली आल्यावर डाव्या बाजूला थोडं पुढे आणखीन एक गुहा आहे. या गुहेपासूनच मार्ग भामचंद्र डोंगराच्या माथ्यावर जातो.
गुहेपासून पुढे आल्यानंतर मार्ग थोड्या वेळाने चढ पकडायला लागतो, चढ वाढत जातो. त्यात ऊन देखील आहे. आता जवळपास 1 वाजला आहे, त्यामुळे ऊन भरपूर लागतंय. तर थोडं थकायला जास्त होतंय. मी थोडं थांबलो आहे आणि आधी एक 5 मिनिटातच आपण पठारावर जाणार आहोत. आणि ह्या ज्या 10 मिनटं आता जी मी चढ केला, 10-15 मिनटापासून चढतोय मी, पण एवढ्या वेळेमध्ये माझ्या डोक्यात फक्त काही एक विचार चालू आहे, तोच आपल्यासोबत शेअर करतोय मी. आपल्याला माहीतच असेल संत तुकाराम महाराजांची जी वास्तव असलेली 3 महत्त्वाची डोंगरे म्हणजे भामचंद्र, ज्या डोंगरावर आपण सध्या आहोत, त्यानंतर जवळच भंडारा आहे आणि त्या पलीकडे पुढे घोरावडेश्वर. तर घोरावडेश्वर लेणी येथे मी भेट दिलेली आहे. भामचंद्र आपण सध्या आहोत आणि भंडारा लेणी येथे मी जाणार आहे थोड्या वेळाने. तर या ठिकाणी साधक येत असतात, तेथे ते ओव्या, ग्रंथ यांचा पाठ करतात, ते त्यांचं पाठांतर चालतं, ते भरपूर म्हणजे पांडुरंगाचं ध्यान ह्या सर्व गोष्टीमध्ये ते तल्लीन असतात आणि काही दिवस राहतात. पण मला इथे आल्यावर कळलं की काही लोक आहेत जे काही दिवसांपासून आहेत, काही जे महिन्यांपासून आणि काही बऱ्याच वर्षांपासून. म्हणजे ज्या व्यक्तीशी मी संवाद साधला तो 3 वर्षापासून इथे आहे. त्यानंतर जे वरच्या गुहेतील जे पुजारी होते ते 38 वर्ष झाले येथे आहेत. 38 वर्ष आपण विचार देखील करू शकत नाही त्यावेळेस 38 वर्षा अगोदर काय परिस्थिती इथे असेल. म्हणजे ज्या मूलभूत गरजा आहेत राहण्यासाठी, जगण्यासाठी, त्यावेळी 38 वर्ष अगोदर काय परिस्थिती असेल, पण ते 38 वर्ष झाले येथे आहेत. आणि विचार मनात यायला लागला की एवढे वर्ष कसे काय, म्हणजे का ती एवढ्या वर्ष किंवा येत आहेत आणि इथेच राहत आहेत. म्हणजे काही लोक 15-20 दिवसासाठी आले आणि महिना झाला ते इथेच आहेत, त्यांना जावं असं वाटत नाही आहे. तर हा प्रश्न मला पडत होता आणि थोडा वेळ बसलो तिथे, त्यांच्याशी संवाद साधला आणि या तासाभराच्या संवादामध्ये, तिथे थांबण्यामध्ये, थोडा वेळ फक्त शांत बसण्यामध्ये काहीतरी असं वेगळाच अनुभव येत होता की असं वाटत होतं की थोडा वेळ अजून थांबतो, थोडा वेळ अजून थांबतो. तर कदाचित तासाभरात जर मला असं वाटू शकतं, तर तुम्ही 15 एक दिवस जर इथे राहत असाल, साधक म्हणून आला असाल, ते तर आधीच ओव्या, ग्रंथ, त्यांचं जीवनमानच वेगळं आहे, तर का नाही वाटू शकत की आपल्याला वर्षानुवर्षे इथे राहावं करून, कारण खरंच हे फार स्वाभाविक आहे ही गोष्ट होणं. तर भरपूर काही बघायला, शिकायला आणि अनुभवायला भेटलं या भटकंतीमध्ये. तर आयुष्यात नक्की लक्षात राहील मला हा अनुभव नेहमीच. तर बघू आता आपल्याला सध्या तर पठारावर जायचं आहे. तर पठारावर हा एक भगवा लावण्यात आला आहे. खरंच एक ऊर्जा भेटते भगवा पाहिला तेव्हा. आणि हे येथील नजारा आहे MIDC परिसराचा पूर्ण. तसं एकदम पठार नाही आहे, बराच वर खाली आहे. त्यानंतर पूर्ण वेगळी एक रांगच आहे, एकामेकाला लागून अशी बरीच मोठी रांग आहे. तर आपण सर्व बाजूने एक्सप्लोर करू शकता.
एकटाच असल्याने लगोलग पुन्हा गुहेपाशी आलो. तेव्हा साधकांनी आपुलकीने दिलेली भाजी भाकरी, त्यांच्याशी झालेला संवाद आणि काही वेळ या पवित्र ठिकाणी शांत बसून राहणे ह्या गोष्टी एकूणच भटकंतीस परिपूर्ण बनवतात. पुढील प्रवासासाठी इंदुरी किल्ल्याकडे निघालो.